मित्रांनो, उद्धव ठाकरे यांनी परभणीमध्ये मुस्लिम महापौर केला म्हणून त्यांच्यावर टीका होत आहे आणि खास करून टीका करणारे भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे आहेत. आता एकनाथ शिंदे यांचे आमदार मंत्री असणारे सुद्धा मुस्लिम आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे सुद्धा दहा बारा नगरसेवक परभणी येथे मुस्लिम आहेत आणि कुठंतरी एक उपमहापौर सुद्धा भारतीय जनता पार्टीने केल्याचं ऐकण्यात येत आहे. म्हणजे आपल्या सोयीसाठी हे मुस्लिमांचा वापर करतात, मुस्लिमांना पदं देतात. अगदी नरेंद्र मोदी यांनी सुद्धा त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्रीपद मुस्लिमांना दिलं होतं. आणि एवढंच नाही तर मुस्लिमांना जावाई करण्यामध्ये तर हे सगळ्यात जास्त पुढं आहेत. ठीक आहे, मुस्लिमांची ठराविक लोकसंख्या आहे आणि त्यानुसार त्यांना मंत्रीपद भेटणं किंवा काही नगरसेवक पद भेटणं किंवा काही आमदारक्या भेटणं हे अगदी लोकशाहीला, संविधानाला, कायद्याला धरून आहे. ते या भारताचे नागरिक आहेत, त्यांना जेवढा हक्क आणि अधिकार हिंदूंना आहे तेवढाच मुस्लिमांना संविधानाने दिलेला आहे. आणि असं असताना लक्षात ठेवा, जे काही चुकीचं कृत्य मग ते करणारे हिंदू असोत किंवा मुस्लिम असोत त्यांच्यावर कार्यवाही ही झालीच पाहिजे. जो कोणी संविधानाचं या देशातील कायद्याचं पालन करत नाही तो कोणताही भारतीय नागरिक असो त्याच्या विरोधामध्ये कारवाई झाली पाहिजे. पण तो जर भारताचा नागरिक असेल, मुस्लिमांना येथे I A S होता येतं, I P S होता येतं, राज्यपाल होता येतं किंवा कोणत्याही पदावर जाता येतं संविधानाने, तर मग महापौर का बनता येत नाही? हा सुद्धा एक साधा सोपा अगदी सरळ प्रश्न आहे. परंतु मुळात या लोकांना संविधान मान्य नाही. आता मित्रांनो, उद्धव ठाकरे पुन्हा आपल्या प्रबोधनकार ठाकरे यांच्या विचारांकडे जात आहेत का, हा सुद्धा एक प्रश्न आहे. कालच किरण माने यांनी त्यांची भेट झाली आणि त्यामध्ये प्रबोधनकार ठाकरे यांच्या विचारधारेवर चर्चा झाली असं त्यांनी किरण माने यांनी पोस्टमध्ये लिहिलं. आता लक्षात घ्या, येथे मुद्दा फक्त आता उरतोच सावरकर यांचा. आता काही दिवसापूर्वी संजय राऊत यांचं स्टेटमेंट होतं की सावरकर यांना भारतरत्न द्या, किंवा उद्धव ठाकरे यांनी सुद्धा काही वर्षापूर्वी ते विधान केलं होतं. आता येथे मुद्दा लक्षात घ्या, सावरकर यांना भारतरत्न द्यायला विरोध का आहे? कारण त्यांनी ब्रिटिशांना मदत केली एवढं एकमेव कारण नाही, तर त्याच्यापेक्षाही मोठं कारण आहे, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केलेली आहे, संभाजी महाराजांची बदनामी केलेली आहे, तथागत गौतम बुद्धांची बदनामी केलेली आहे. ही तीन न विसरता येणारी कारणं आहेत, लक्षात ठेवा. आता इंग्रजांची ते पेन्शन घेत होते आणि त्यामुळे इंग्रजांना त्यांनी मदत केली हे अगदी साहजिक आहे. काय होतं, जेलमध्ये जाण्याच्या अगोदर असणारे सावरकर वेगळे होते परंतु जेलमध्ये गेल्यानंतर तिथं त्यांच्या लक्षात आलं, कारण तिथं लक्षात आलं की त्यांना अगदी सुखवस्तू कुटुंबामध्ये जगणारे सावरकर आणि या जेल, वेदना, यातना हे पाहून त्यांचं मन परिवर्तन झालं आणि त्यांना मग देशापेक्षा स्वतःचा वैयक्तिक स्वार्थ, स्वतःचं वैयक्तिक जीवन महत्त्वाचं वाटलं. म्हणजे येथे सावरकर शंभर टक्के देशभक्त होते असं अजिबात म्हणता येत नाही. देशभक्त कुणाला म्हणायचं? परिस्थिती कोणतीही असो, देश प्रथम, मातृभूमी प्रथम असं सावरकरांचं नव्हतं. आणि अशा व्यक्तीला जर भारतरत्न पुरस्कार दिला जात असेल तर मग देशभक्ती नेमकं कशाला म्हणायचं हा प्रश्न उरणार आहे. आणि हेच विधान माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी केलं होतं आणि त्याचं जे स्पष्टीकरण आहे ते पुराव्यासहित मी तुम्हाला दोन तीन दिवसापूर्वी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुमच्या माहितीस्तव तो व्हिडिओ तुम्हाला, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, अजितदादा पवार यांच्या जाण्याने महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फार मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. आता अजितदादा यांची ही पोकळी एकनाथ शिंदे भरून काढू शकतात का, याच यावर मी एक वेगळ्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. परंतु लक्षात घ्या, एकनाथ शिंदे तसा प्रयत्न करताना दिसत आहेत, परंतु अजित पवार किंवा अजितदादा पवार यांना जो बेस होता शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, तो बेस एकनाथ शिंदे यांना अजिबात नाही. कारण एकनाथ शिंदे हे पूर्णपणे ब्राह्मणी हिंदुत्वाच्या आहारी गेलेले आहेत. लक्षात घ्या, आर एस एसचं जे हिंदुत्व आहे त्या हिंदुत्वाच्या आहारी गेलेले एकनाथ शिंदे आहेत. आणि अजित पवार हे सुद्धा हिंदूच होते, हिंदू धर्माला फॉलो करणारे होते, परंतु अजितदादा पवार यांचं हिंदुत्व हे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर या विचारधारेचं हिंदुत्व होतं. त्यामुळे अजित पवार यांची स्पेस एकनाथ शिंदे हे कदापिही भरून काढू शकत नाहीत. आता एक राजकारण असते, हा हे झालं समाजकारण, परंतु राजकारणामध्ये एक राजधर्म नावाची गोष्ट असते, राजकारण नावाची एक गोष्ट असते आणि त्या राजकारणामध्ये स्पेस भरण्याचं काम जरी एकनाथ शिंदे करण्याचा प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये करतील, परंतु ती स्पेस कदापिही भरून निघणार नाही. म्हणजे अजितदादा पवार यांच्या जाण्याने जी स्पेस निर्माण झालेली आहे, खास करून मराठा राजकारणामध्ये असा व्यक्ती अजितदादा पवार यांनी स्वतःला कधीही मराठा लीडर म्हणून प्रेझेंट केलेलं नाही. लक्षात ठेवा, अजित पवार यांनी कधीही जातीचं पातीचं राजकारण केलेलं नाही, परंतु ते डायरेक्ट इनडायरेक्ट एक असा चेहरा बनलेले होते आणि तो चेहरा, ती स्पेस कायम राहणार आहे. दुसरी गोष्ट, छत्रपती शिवाजी महाराजांशी मी अजिबात तुलना करत नाही, येथे गैरसमज करून घेऊ नका. मी फक्त एक उदाहरण देत आहे, काही आपण उदाहरण देत असतो. जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यानंतर या राज्यामध्ये पेशवाई आली, अगदी त्याच पद्धतीने स्वातंत्र्य प्राप्त झाल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये यशवंतराव चव्हाण असतील किंवा या लोकांनी एक मराठा राजकारणाची स्पेस भरून काढण्याचं काम केलं. परंतु आज आज दोन हजार चौदा नंतर हे मराठा राजकारण पूर्णपणे संपुष्टात आलेलं आहे. हे मराठा राजकारण करणारे फक्त या महाराष्ट्रामध्ये नंतर लक्षात ठेवा, पुरोगामी असताना सुद्धा फक्त एक मराठा चेहरा, एक स्ट्रॉंग शरद पवार यांची तर संपूर्ण देशभर ओळख काय आहे की एक पॉवरफुल मराठा लीडर अशी ओळख आहे. आणि ती ओळख शरद पवार यांना सुद्धा हवी होती आणि ती शरद पवार यांनी ती डायरेक्ट इनडायरेक्ट दाखवण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे. तसा प्रयत्न अजितदादा पवार यांनी कधीही केला नाही, दाखवण्याचा सुद्धा प्रयत्न केला नाही. अजित पवार एकदम साधं सोपं सरळ व्यक्तिमत्व होतं, मनामध्ये काही नाही आणि बाहेरही काही नाही, म्हणजे सर्वांगी निर्मळ चित्त जैसे गंगाजळ असं जे तुकोबारायांनी म्हटलेलं आहे तसे अजित पवार होते. अजिबात जात बीत धर्म ह्या गोष्टी मनामध्ये मनामध्येही येत नव्हत्या, आचरणातून सुद्धा येत नव्हत्या आणि त्यांना ते दाखवण्याची सुद्धा कधी गरज पडली नाही. परंतु यशवंतराव चव्हाण असतील, शरद पवार असतील, वसंतदादा पाटील असतील, यांचा जो वारसा आहे तो वारसा डायरेक्ट इनडायरेक्ट अजितदादा पवार यांच्यावर आला होता आणि या वारसा चालवणारे ते शेवटचे मराठा राजकारणी होते आणि ती स्पेस आता परत या महाराष्ट्रामध्ये कोणीही भरून काढू शकणार नाही सध्याच्या परिस्थितीमध्ये तरी. म्हणजे दुसऱ्या पद्धतीने मराठा राजकारणाचा एंड अजितदादा पवार यांच्या रूपाने झालेला आहे. आता या दोन गोष्टी विसरा मित्रांनो. आणि तिसरी गोष्ट अत्यंत महत्त्वाची मराठ्यांसाठी आहे. मराठ्यांनो, तुम्ही आता पावर विसरा, राजकारण विसरा. मराठ्यांचं राजकारणाचा the end झालेला आहे. तुम्हाला मराठा आमदार दिसतील, मराठा मंत्री दिसतील, मराठा खासदार दिसतील, मराठी केंद्रामध्ये मंत्री दिसतील, परंतु जी पावर असते, पावर आणि पद यामध्ये फरक असतो. परत उदाहरण द्यायचं म्हटलं तर ही तुलना नाही, परत मी इतिहासातील उदाहरण द्यावं लागतं. इतिहास हा यासाठीच आपल्याला इतिहास नेमका कशासाठी वाचायचा असतो, इतिहास हा शिकण्यासाठी वाचायचा असतो, लक्षात ठेवा. आणि त्यातून काहीतरी बोध घेण्यासाठी इतिहास वाचायचा असतो. आपल्या देशामध्ये मोगलांचं राज्य होतं, आदिलशाहीचं राज्य होतं, निजामांचं राज्य होतं आणि या राज्यामध्ये वेगवेगळे सरदार, मराठा सरदार किंवा अन्य जातीचे वेगवेगळे सरदार त्यांच्या अधिपत्याखाली काम करत होते.
परंतु यांना कोणालाही ही भावना निर्माण होत नव्हती की आपलं स्वतःचं स्वतंत्र राज्य असलं पाहिजे, स्वतःचं स्वतंत्र वर्चस्व असलं पाहिजे, पॉवर आपल्या हातामध्ये असली पाहिजे. केवळ सरदारकी हे पद झालं. अगदी त्याच पद्धतीने आज मराठ्यांकडे ही पदं दिसतील, मंत्रीपद दिसेल, लाल दिवा दिसेल, तुम्ही झेडपी मेंबर व्हाल, झेडपीचा अध्यक्ष व्हाल, लक्षात ठेवा, डेप्युटी सी एम व्हाल, एखाद्या वेळेस बाय चान्स सी एम व्हाल, परंतु पॉवर तुमच्या हातामध्ये नसणार आहे. ती पॉवर डायरेक्ट इनडायरेक्ट मनुवादी जी शक्ती आहे, विषमतावादी जी शक्ती आहे तिच्याकडेच असणार आहे. हे लक्षात घेणं गरजेचं आहे. मराठ्यांची पॉवर पूर्णपणे संपलेली आहे. अजितदादा पवार यांच्या हातामध्ये सुद्धा ही पॉवर शंभर टक्के नव्हती. याला दोषी हा येथील बहुजन समाज आणि मराठा समाजच आहे नसण्यामागे सुद्धा, कारण मराठा समाज मराठा समाज हा पूर्णपणे शंभर टक्के मनुवादाच्या आहारी गेलेला आहे, एक प्रकारे गुलाम आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. कारण जन्मापासून तेराव्यापर्यंत त्यांना हीच कर्मकांडी मनुवादी व्यवस्था लागते, हे वास्तव आहे. आणि आजही आजच्या विज्ञान युगामध्ये सुद्धा असल्या अंधश्रद्धेमध्ये, चमत्कारामध्ये, पाखंडामध्ये हा समाज अडकलेला आहे. चौथी गोष्ट, ज्या पद्धतीने मराठा राजकारण संपलेलं आहे त्याच पद्धतीने अजितदादा पवार यांच्या जाण्याने बहुजन राजकारण सुद्धा संपलेलं आहे. अजितदादा पवार यांच्यावर तुम्हाला सांगितलं डायरेक्ट इनडायरेक्ट मराठा हा शब्द त्यांच्यावर येतो, परंतु त्यांनी वैयक्तिकरित्या, तुम्हाला अगोदरच सांगितलं, वैयक्तिकरित्या कधीही स्वतःला केवळ मराठा म्हणून राजकारण केलेलं नाही, तर ॲक्च्युली बहुजन राजकारणाचा ते ॲक्च्युअल चेहरा होते. Maratha, O B C, S C, S T कोणीही येवो, जर तो त्या पदाच्या योग्यतेचा आहे, तिथून निवडून येऊ शकतो, काम करू शकतो, तर त्याला पद देणं, अगदी मुस्लिम असो कोणीही असो, तर त्याला बळ देणं, ताकद देणं, त्याचं काम करणं, त्याच्यासमोर फक्त माणूस त्या योग्यतेचा आहे का, मग तो कोणताही असो, या पद्धतीचं राजकारण त्यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळे एकंदर बहुजन राजकारणाचा the end Ajit Pawar यांच्या रूपाने झालेला आहे. आता या बहुजन राजकारणाची जी स्पेस आहे, लक्षात घ्या, आता या बहुजन राजकारणाची जी स्पेस आहे ती स्पेस वंचित बहुजन आघाडी भरून काढू शकेल का? लक्षात ठेवा, वंचित बहुजन आघाडी तर मग सगळ्यापेक्षा भारी आहे. आज खऱ्या अर्थाने जर देशाला पूर्वपदावर जर आणायचं असेल, जर या देशामध्ये खऱ्या अर्थाने समता नांदवायची असेल, संविधान आणायचं असेल तर वंचित बहुजन आघाडीची एकदा सत्ता येणं गरजेचं आहे. परंतु तितक्या फ्रंट लाईनवर जाण्यासाठी त्यांना अनेक कामं करणं गरजेचं आहे. ते मात्र वंचित बहुजन आघाडी पक्षाकडून होताना दिसत नाही, परंतु गरज आहे. आता ती गरज पक्षाने तिथपर्यंत कसं जायचं ती त्यांची ध्येय धोरणं त्यांनी ती ठरवायला हवीत. आणि मित्रांनो, अजितदादा पवार यांच्या जाण्याने पाचवी गोष्ट संपलेली आहे, ती म्हणजे सुसंस्कृत राजकारण. लक्षात ठेवा, भारतीय जनता पार्टीने राजकारणाचा चेहरा मोहरा बदलून टाकलेला आहे. त्यामध्ये संस्कृती, नीतिमत्ता वगैरे शब्दांना आता थारा उरलेला नाही. आणि ज्या पद्धतीचं राजकारण अजितदादा पवार यांनी केलं होतं अशा परिस्थितीमध्ये सुद्धा सुसंस्कृत नीतिमत्तेचं, विचारधारेचं राजकारण अजितदादा करत होते. आणि तो सुसंस्कृत चेहरा, लक्षात ठेवा, सुसंस्कृत चेहरा या महाराष्ट्रातून कायमचा नष्ट झालेला आहे. मेन फ्रंटवर सत्तेच्या राजकारणामध्ये लक्षात ठेवा, छोटाले पक्ष आहेत, अनेक जण आहेत, अनेक नेते आहेत, अनेक लोक आहेत ज्यांना हे सुसंस्कृत राजकारण करायचं आहे, ते करू शकतात, अधिक चांगल्या पद्धतीने करू शकतात, परंतु ते तिथपर्यंत मेन राज्याचं राजकारण चालवू शकतील तिथपर्यंत ते पोहोचत नाहीत. आणि मित्रांनो, तिथं जाऊन पोहोचणारे तशा पद्धतीने तिथं जाऊन एक सुसंस्कृत राजकारण करणारा एक चेहरा या महाराष्ट्रातून हरवलेला आहे. खास करून जो चेहरा तुकाराम महाराजांना अपेक्षित होता, लक्षात ठेवा, वारकरी साधू संतांना जो अपेक्षित होता तो चेहरा या महाराष्ट्राच्या राजकारणातून कायम हरवलेला आहे. एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा अन्य कोणताही नेता असेल, यांची विचारधारा ही तुकाराम महाराजांच्या विचारधारेच्या शंभर टक्के अपोजिट, विरुद्ध विचारधारा आहे. त्यामुळे तो एक चेहरा कायमस्वरूपी हरवलेला आहे. अशा अजितदादा यांच्या जाण्याने अशा पाच गो गोष्टी कायमस्वरूपी संपलेल्या आहेत. मित्रांनो, तुमचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.